नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरणाची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन आहे पहा. मागील व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. प्रश्न आहे पहा पहिला, योग्य शब्द वापरून म्हण पूर्ण करा. आणि पहिला प्रश्न आहे डॅश डॅश दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा. आणि पर्याय आहे पहा एक थोडी, पर्याय दोन हजार, पर्याय तीन लाख, पर्याय चार पै. मग याच्यातील कोणता शब्द योग्य आहे ज्या अर्थाने ही म्हण पूर्ण होईल? तर पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा, पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा दुसरा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या डॅश डॅश. पर्याय एक आहे पहा बाभळी, पर्याय दोन आहे जांभळी, पर्याय तीन आहे गाड्या, पर्याय चार आहे दोऱ्या. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे पहा. प्रश्न आहे पहा तिसरा, मुलाचे पाय डॅश डॅश दिसतात. पर्याय एक आहे पहा आरशात, पर्याय दोन आहे शाळेत, पर्याय तीन आहे पाळण्यात, पर्याय चार आहे अंगणात. आणि जर तुम्हालाही उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करू शकतात आणि नंतर तुमचं उत्तर बरोबर आहे का चूक ते चेक करू शकतात. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. पुढील प्रश्न आहे पहा चौथा, मनी वसे ते डॅश डॅश दिसे. पर्याय एक आहे पहा स्वप्नी, पर्याय दोन आहे ध्यानी, पर्याय तीन आहे राणी, पर्याय चार आहे निसर्गात. मनी वसे ते स्वप्नी दिसे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे पहा बरोबर. पुढील प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न आहे पाचवा, बुडत्याचा डॅश डॅश खोलात. पर्याय एक आहे हात, पर्याय दोन आहे पाय, पर्याय तीन आहे गाव, पर्याय चार आहे भाऊ. आणि बुडत्याचा पाय खोलात म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे पहा बरोबर. पुढील प्रश्न आहे पहा प्रश्न दुसरा, पुढे प्रत्येक प्रश्नात दिलेल्या पारिभाषिक शब्दासाठी मराठी भाषेतील शब्द निवडायचा आहे पहा तुम्हाला. आणि सहावा प्रश्न आहे आपला रेकॉर्डिंग, मग याच्यासाठी तुम्हाला मराठी भाषेतील शब्द निवडायचा आहे. पर्याय एक आहे पहा मुद्रण, पर्याय दोन आहे टंकलेखन, पर्याय तीन आहे गायन, पर्याय चार आहे वादन. आणि रेकॉर्डिंगला मराठीमध्ये मुद्रण हा शब्द आहे पहा, पर्याय क्रमांक एक. प्रश्न आहे पहा सातवा, इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यूसाठी मराठी भाषेतील शब्द निवडायचा आहे. पर्याय एक आहे निसर्गदर्शन, पर्याय दोन आहे अंतर्मन, पर्याय तीन आहे मुलाखत, पर्याय चार आहे सुंदरता. आणि इंटरव्ह्यू म्हणजेच मराठीमध्ये त्याला कोणता शब्द आहे मग? पर्याय क्रमांक तीन मुलाखत. तुम्हालाही उत्तर येत असतील तर नक्कीच टाईप करायचं आहे. प्रश्न आहे आठवा, अकॅडमी. अकॅडमीला मराठीमध्ये कोणता शब्द येतो? पर्याय एक आहे मूलोद्योग, पर्याय दोन आहे स्पर्धा, पर्याय तीन आहे कौशल्य, पर्याय चार आहे प्रशिक्षण संस्था. आणि अकॅडमी म्हणजेच काय?
बरोबर उत्तर आहे पहा चार, प्रशिक्षण संस्था. अकॅडमी म्हणजेच प्रशिक्षण संस्था. पुढील प्रश्न आहे नववा, इंटरनेट. इंटरनेटला मराठीमध्ये कोणता शब्द येईल? पर्याय एक आहे संकेतस्थळ, पर्याय दोन आहे आंतरजाल, पर्याय तीन आहे संगणक, पर्याय चार आहे जाळे. आणि इंटरनेट म्हणजेच काय तर मराठीमध्ये आंतरजाल, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न आहे दहावा, वेबसाईट. वेबसाईटला मराठीमध्ये कोणता शब्द येईल? पर्याय एक आहे आंतरजाल, पर्याय दोन आहे आकाशमार्ग, पर्याय तीन आहे संकेतस्थळ, पर्याय चार आहे गगनभेदी. आणि वेबसाईट म्हणजेच काय तर संकेतस्थळ पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न तिसरा आहे आता, पुढीलपैकी पारिभाषिक शब्द ओळखा. चार पर्याय दिले गेलेले आहेत, त्यातील तुम्हाला पारिभाषिक शब्द निवडायचा आहे. अकरावा प्रश्न आहे, पर्याय आहे एक चारित्र्य, पर्याय दोन चॅटिंग, पर्याय तीन चरण, पर्याय चार चिकित्सा. आणि याच्यातील पारिभाषिक शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन हा आहे पहा, चॅटिंग. प्रश्न आहे बारावा, पर्याय आहे एक क्वचित, पर्याय दोन सुतोवाच, पर्याय तीन सुवर्ण, पर्याय चार सेन्सेक्स. तर याच्यातील तुम्हाला पारिभाषिक शब्द निवडायचा आहे आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार सेन्सेक्स. पुढील प्रश्न आहे तेरावा, साऊंड, पर्याय दोन साशंक, पर्याय तीन सिंचन, पर्याय चार साक्षेप. आणि बरोबर उत्तर आहे पहा याच्यातील साऊंड हा पारिभाषिक शब्द आहे, पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे चौदावा, पर्याय एक आहे कर्म, पर्याय दोन आहे फार्म, पर्याय तीन आहे धर्म, पर्याय चार आहे मर्म. आणि याच्यातील पारिभाषिक शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन हा आहे पहा, फार्म. पुढील प्रश्न आहे पहा पंधरावा, पर्याय एक आहे पौर्वात्य, पर्याय दोन आहे प्राचीन, पर्याय तीन आहे ऑनलाईन, पर्याय चार आहे प्रदर्शन. आणि याच्यातील पारिभाषिक शब्द आहे ऑनलाईन, पर्याय क्रमांक तीन. पुढील आहे पहा प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची उत्तरे खालील पर्यायातून योग्य उत्तर लिहा. प्रश्न आहे सोळावा, मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतात? पर्याय एक आहे पहा शब्द, पर्याय दोन आहे वर्ण, पर्याय तीन आहे अक्षर, पर्याय चार आहे व्यंजन. आणि मुखातून निघणाऱ्या मूळ ध्वनींना वर्ण असे म्हणतात पहा, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे सतरावा, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? पर्याय एक आहे पस्तीस, पर्याय दोन आहे वीस, पर्याय तीन आहे अठ्ठेचाळीस, पर्याय चार आहे पन्नास. आणि मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे, मूळ वर्ण एकूण पन्नास आहेत पहा. प्रश्न आहे अठरावा, ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? पर्याय एक आहे पहा व्यंजन, पर्याय दोन आहे अक्षर, पर्याय तीन आहे स्वर, पर्याय चार आहे शब्द. आणि ज्या वर्णांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना स्वर असे म्हणतात पहा. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे पहा. पुढील आहे पहा प्रश्न एकोणीसावा, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? पर्याय एक आहे ध्वनी, पर्याय दोन आहे स्वरादी, पर्याय तीन आहे अक्षर, पर्याय चार आहे व्यंजन. आणि अनुस्वार व विसर्ग यांना स्वरादी असे म्हणतात पहा. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आहे विसावा, चौदा खडी कशी तयार होते? पर्याय एक आहे चौदा अक्षरे लिहून, पर्याय दोन आहे व्यंजनात स्वर मिसळून, पर्याय तीन आहे चौदा वर्ण लिहून, पर्याय चार आहे व्यंजनात चौदा स्वर मिसळून. चौदा खडी कशी तयार होते मग? व्यंजनात चौदा स्वर मिसळून तयार होते पहा. पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.